काजू उत्पादक शेतकऱ्यांना मागील वर्षीचे अनुदान नेमके मिळणार तरी कधी? महाराष्ट्र सरकारच्या वतीने विधानसभा निवडणुकीपूर्वी सन दोन हजार तेवीस चोवीस हंगामातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना इतिहासात पहिल्यांदाच अनुदान जाहीर केले होते. एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त वीस क्विंटल पर्यंत उत्पादित केलेल्या काजूवर दहा रुपये प्रति किलो अनुदानाची शासनाने घोषणा केली होती. याबाबतचे प्रस्ताव काजू उत्पादक शेतकऱ्यांकडून मागविण्यात आले होते. चंदगड तालुक्यात मोठ्या प्रमाणात काजू उत्पादक शेतकरी आहेत. यासाठी सातबारा पत्रकी काजूची नोंद असणे, विक्री केलेली जीएसटी नंबर प्राप्त अधिकृत विक्रेत्याची पावती आणि सामायिक क्षेत्र असल्यास स्टॅम्प पेपरवर इतरांचे संमतीपत्र इत्यादी अटी व नियमांसह प्रस्ताव मागविण्यात आले होते. अनेक शेतकऱ्यांनी सातबाऱ्यावर ऑनलाईन काजू नोंदवूनही ती सातबारा पत्रकी दिसत नसल्याने प्रस्ताव सादर करताना अडचणी येत होत्या. खरे तर ही शासन स्तरावरची तांत्रिक अडचण होती. मात्र तारीख संपणार असल्याने शेतकऱ्यांनी प्रचंड धावपळ आणि खर्च करत व सर्व कागदपत्रांची जमवाजमव केली होती. प्रस्ताव सादर करण्यासाठी दोन तीन वेळा मुदतवाढही देण्यात आली होती. मात्र आता नवीन हंगामाची काजू लागायला सुरुवात होऊन सुद्धा काजू उत्पादक शेतकऱ्यांना अद्याप अनुदान मिळाले नाही. शासन काजू उद्योजकांना जीएसटी परतावा व उद्योगासाठी अनुदानासारख्या सोयी देत असते. काजू उद्योजकांच्या समस्या प्राधान्याने सोडवल्या जातात. मात्र काजू उत्पादक शेतकरी आज तागायत शासनाच्या सवलतीपासून वंचित राहिला आहे. तालुक्यात काजू बोर्डाचे विभागीय कार्यालय सुद्धा झाले आहे. किमान हे अनुदान लवकरात लवकर काजू उत्पादक शेतकऱ्यांना मिळेल ही अपेक्षा आहे. यासाठी आमदार आणि लोकप्रतिनिधींनी या प्रश्नाकडे लक्ष देण्याची गरज आहे.